दुःख हे भा. द. खेरांनी अनुवादित केलेलं चार्ली चॅपलिनचं आत्मचरित्र. हे आहे आपलं पुस्तकाचं कवर आणि आपण आलेलो आहोत गाईज बावन्नाव्या पानाला. सो आपण सहा एपिसोड्स याच्यापूर्वी केलेले आहेत, ते जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि गुड मॉर्निंग एव्हरीबडी. सो चला सुरू करूयात वाचायला. मी व्हिडिओ ऑफ करते नेहमीप्रमाणे, जेणेकरून मी व्यवस्थित वाचू शकते आणि तुम्ही ऑडिओ बुकसारखं ते मस्त ऐकू शकता. मला माहिती आहे की तुम्ही सध्या जॉबला जात असाल, प्रवासात असाल किंवा मग जे कोणी घरी असतात ते घरी असतील, अभ्यास करणारे उ नुकतेच उठले असतील, काही जणांची काही जण नुसतेच ब्लँकेटमधनं बाहेर आलेले असतील. तर त्या सगळ्यांना परत एकदा व्हेरी गुड मॉर्निंग आणि चला वाचूयात. व्हिडिओ ऑफ करते मी. गारटलेला प्रकाश. तर आपण वाचत आहोत चार्ली चॅपलिनचं हसरे दुःख हे आत्मचरित्र, जे भा. द. खेरांनी मराठीत अनुवादित केलेलं आहे. आणि त्याची पार्श्वभूमी सांगताना चार्ली चॅपलिनची आई हॅना ही जुनी अभिनेत्री आणि गायिका, जिचा आवाज एका प्रयोगात अचानकपणे बंद होतो आणि त्यानंतर त्यांचे संघर्षाचे दिवस चालू होतात. आणि त्यामध्ये चार्ली आणि त्याचा मोठा भाऊ सिडने आणि त्यांची आई हॅना हे कशा प्रकारे परिस्थितीला सामोरे जात आहेत, त्यांचं आयुष्य कशा प्रकारे कंठत आहेत, हे सगळं आपण वाचत आहोत. सो आपण पाचव्या भागाला आलेलो आहोत, गारटलेला प्रकाश. केनिंग्टन रोडवरील दोनशे सत्त्याऐंशी या क्रमांकाच्या घराजवळ ब्रेडव्हॅन येऊन थांबली तेव्हा सकाळचे दहा वाजून गेले. सिडने आणि चार्ली यांनी गाडीबाहेर उड्या टाकल्या. त्यांच्याबरोबर दोन अधिकारी खाली उतरले. त्या घरासमोर छोटंसं लोखंडी दार उघडून त्यांनी घराच्या आवारात प्रवेश केला. त्या दोघांचं सामान घरात न्यायला त्यांनी मदत केली. घरासमोरच्या बागेतनं जाणाऱ्या एका पायवाटेकडं बोट करून चार्ली म्हणाला, सीड, तिथेच मी डॅडींना त्या दिवशी बघितलं. तेव्हाच त्यांनी मला खायला पैसे दिले होते, आठवतं तुला? सिडने कौतुकानं म्हणाला, चांगलं आठव चांगलंच आठवतंय. आता आजही तुला ते पुन्हा भेटतील, तुला हवं ते देतील. चार्ली खुश झाला. नॉरवूड स्कूलमधून निघाल्यापासनं तो मोठ्या खुशीत होता. वडिलांना भेटायला तो अगदी उतावीळ झाला होता. दारातच आपल्याला वडील भेटतील आणि मग आपण त्यांना अभिवादन करू, ते आपल्याला जवळ घेऊन कुरवाळतील, आपला मुकाही घेतील, असं सुरेखसं स्वप्न त्यानं आपल्या मनाशी रंगवलं होतं. त्यांच्याबरोबरच्या एका अधिकाऱ्यानं दारावर टकटक केलं. मोठ्या आशेनं चार्ली दाराकडं बघत होता, पण त्याची निराशा झाली. घराचं दार उघडलं गेलं, पण तिथे त्याला वडील दिसले नाहीत. त्याची दुसरी आई ल्युसा तिथे उभी असलेली दिसली. ती थंडपणानं दारात उभी होती. तिची मुद्रा त्रासलेली दिसत होती, तरीही आकर्षक वाटत होती. तिची उंची आणि सडसडीत बांधा यामुळे तिच्या आकर्षक व्यक्तिमत्वात भर पडली होती. तिचं वय तिशीच्या आसपास असावं.
त्या हरिणाक्षीनं आपलं नेत्र चार्लीवर रोखले. तिच्या त्या नजरेत चार्लीला प्रेमापेक्षा तिरस्काराची छटा दिसायला लागली. आपलेपणापेक्षा परका भाव दिसला. त्या क्षणी त्याला वाटलं, आपल्या आईची दृष्टी किती सोज्वळ आहे, किती सौहार्दपूर्ण आहे. तिच्या नेत्रातनं जणू दया, प्रेम पाझरत असतात. लुईसा त्याच्याकडं करड्या नजरेनं बघायला लागली, पण चार्ली तिची नजर चुकवत होता. एवढ्यात त्यांच्याबरोबर एका अधिकाऱ्यानं काही कागदपत्र लुईसासमोर धरले. ते तिनं वाचून बघितले. एकदा त्या मुलांकडं गुस्सानं बघितलं, मग तिनं त्या कागदांवर सह्या केल्या. दोन्ही मुलांना तिच्या हवाली करून ते अधिकारी निघून गेले. लुईसानं त्या दोघांना हुकमी अविर्भावात आपल्या पाठोपाठ येण्याची खूण केली. जिना चढून ते तिघे वर गेले. चार्लीची नजर इकडे तिकडे भिरभिर करत होती. त्याला त्याचे डॅडी घरात दिसले नाहीत. ते दिसावेत म्हणून त्याची चर्या काव कावरीबावरी झालेली दिसत होती. मात्र वडिलांऐवजी त्यांचा छोटा चार वर्षांचा मुलगा तिथं खेळताना त्याला दिसला. चार्लीला तो एकदम आवडलाच. त्याचे काळेभोर नेत्र, पिंगट कुरळे केस चार्लीच्या मनात भरले. आपल्या सावत्र भावाला जवळ घ्यावं, त्याच्या कुरळ्या केसांवरून हात फिरवावा असं त्याला वाटलं. पण त्यानं तसं काही केलं नाही. कित्येक वेळा माणसाला जे करावंसं वाटतं ते त्याला करता येत नाही, कारण ते करणं त्याच्या हातात नसतं. चार्लीनं आपल्या डोक्यावरून हात फिरवला. त्याला त्याचं डोकं खडबडीत वाटलं. खवड्यांच्या खडबडीत खुणा फक्त उरल्या होत्या. मग तर त्या मुलाच्या कुरळ्या केसांवरनं हात फिरवण्याची त्याला अधिक उत्कट इच्छा झाली. लुईसच्या बोलण्यामुळे त्याची तंद्री भंग पावली होती. लुईसाच्या बोलण्यामुळे त्याची तंद्री भंग पावली खरी, पण लुईसा कडवट कडवट स्वरात पुढं त्याला म्हणाली, आमच्या या दोन खोल्या आहेत. बसा या खोलीत, मी आलेच. असं म्हणून मी आतल्या खोलीत निघून गे असं म्हणून ती आतल्या खोलीत निघून गेली. सिडने आणि चार्ली सगळीकडं निरखून बघत होते. खिडकीतनं आतल्या बाजूला प्रकाश झिरपत होता, पण त्या गारटलेल्या प्रकाशामुळं खोली मात्र मुळीच उजळून निघाली नव्हती. चार्ली हळूच सिडनेला म्हणाला, किती भकास वाटतं इथे. हा वॉलपेपर, ते फर्निचर सगळंच काही उदास दिसत उदास दिसतंय नाही का? त्यावर संमतीदर्शक मान हलवून सिडने म्हणाला, अरे कुठलंही वातावरण हे तिथल्या माणसांवर अवलंबून असतं. माणसं प्रेमळ तर वातावरण आनंदी. इथे जर आपली ममा असती तर सारं वातावरण तुला आनंदी वाटलं असतं. आपली तिकडे एकच खोली होती की, पण या खोलीपेक्षा त्या खोलीची किती मजा यायची, कारण तिथं आपली ममा होती. एवढ्यात सिडनेचं लक्ष पलीकडच्या टेबलावर ठेवलेल्या एका फिश टँककडे गेलं. त्या काचेच्या टँकमध्ये मासे कोंबून भरले होते. गोड्या पाण्यातले ते क्रूर मासे आपल्या जातीबांधवांना गिळंकृत करत होते. तेवढ्यात एका मोठ्या माशानं छोट्या माशाला बरोबर मधोमध पकडलं. त्याच्या लोंबकळणाऱ्या डोक्याकडं पाहून चार्लीला शिसारी आली.
हाय हाय गाईज, तुम्ही येत असाल तर तुमचं स्वागत आहे. व्हेरी गुड मॉर्निंग गाईज. आणि आपण वाचत आहोत हसरे दुःख हे चार्ली चॅपलिनचं आत्मचरित्र. तर ऐकूयात चला. त्यानं चिडून सिडनेला म्हणजे चार्ली चॅपलिनच्या भावाला चार्ली चॅपलिन म्हणाला, किती क्रूर आहेत हे मासे, हे असले मासे घरात कशाला ठेवायचे? सिडने म्हणाला, घराची शोभा वाढवायला. ही कसली शोभा? सिडने म्हणाला, ही शोभाच म्हणायची. अरे गोड्या पाण्यातले हे मासे, चांगल्या परिस्थितीतली माणसं जशी खालच्या परिस्थितीतल्या माणसांना खातात ना. खातात? सिडने म्हणाला, अरे खातात म्हणजे प्रत्यक्ष खायला कशाला हवं, आपल्या पैशाचा जोरावर त्यांना लुटतात, कणाकणानं झिजवून त्यांना खतम करतात, तसेच येथे मासे. यावर चार्ली काही बोलणार एवढ्यात लुईसा तिथं आली. त्यांचं बोलणं खुंटलं. लुईसा त्यांना म्हणाली, इकडे या खोलीत या. सिडने आणि चार्ली मुकाट्यानं उठले, तिच्या पाठोपाठ जायला लागले. आत जाताना सुद्धा चार्लीच्या मनात त्या माशांचाच विचार चालला होता. दुसऱ्या खोलीत गेल्यावर लुईसानं एक अरुंद दिवाणाकडं बोट दाखवून म्हटलं, तुमच्यासाठी हा दिवाण ठेवलाय, तुम्ही दोघांनी त्यावर झोपायचं. तिचं बोलणं ऐकून सिडने एकदम म्हणाला, हा बेड दोघांना फारच अपुरा पडेल, तुमची हरकत नसेल तर मी त्या बाहेरच्या सोफ्यावर झोपत जाईन. त्यावर लुईसा काहीशा करड्या स्वरात म्हणाली, मी सांगेन तिथंच तुम्हाला झोपायला हवं, समजलं ना? लुईसाच्या त्या तिरसट बोलण्याचा दोघांना राग आला, पण आश्चर्य मात्र मुळीच वाटलं नाही. तिथं त्या दोघांची रक्ताचं नातं थोडंच होतं. कितीही झालं तरी त्यांच्या वडिलांनी टाकलेल्या बायकोची ती मुलं. तेव्हा या घरात त्यांचं स्वागत असण्यापेक्षा स्वागत यापेक्षा चांगलं काय होणार? त्या दोघांनाही या परिस्थितीची पूर्ण जाणीव होती. त्या लहान वयात त्यांची मनं चांगली कणखर बनली होती. त्यांची आई वेडी झाली होती. दुःखाचा तो आघात त्यांनी मोठ्या धीरानं सहन केला होता. त्यांच्या पुढे असल्या किरकोळ मानापमानाची पर्वा ते थोडीच करणार होते. लुईसाच्या पाठोपाठ ते बैठकीच्या खोलीत आले. तिथल्या सोफ्यावर ते काही वेळ मुकाट्यानं बसले. लुईसाच्या प्रत्येक हालचालीकडे ते बावरल्या नजरेनं बघायचे. लुईसा डायनिंग टेबलापाशी गेली. टेबलावर ती काहीतरी खाण्याची तयारी करायला लागली. त्या दोघांना वाटलं, आता आपल्याला काहीतरी खायला मिळणार. दोघांना फार भूक लागली होती. आशाळभूत नजरेनं तिच्याकडे ते बघत होते. ते एकदम एकदम ती सिडनेकडे बघून म्हणाली, इकडे ये रे, ते कोळसे या कडीच्या भांड्यात ठेव बघू, काम न करता नुसता बसू नकोस. सिडने काही न बोलता सोफ्यावरून उठला, कोळसे भरून ठेवायला लागला. लुईसानं कुत्सित नजरेनं त्याच्याकडं बघितलं आणि चार्लीला म्हटलं, तू पण इकडे ये रे.
Vrashodhar Pujari hi, and doctor cool असा जो I D आहे, येस हॅलो हॅलो गाईज. तुम्हाला काही बोलायचं असेल तर तुम्ही बोलूही शकता, कारण मी वाचण्यात थोडी गुंग असते, सो मला ते भान राहत नाही की आपण लाईव्ह करत आहोत. तुम्ही गप्पा मारू शकता, तुम्ही प्रश्न विचारू शकता. हवं तर आपण क्वेश्चन आन्सरवाला जो सेगमेंट आहे तो सुद्धा ओपन करू शकतो, जेणेकरून आपल्याला गप्पासुद्धा मारता येतील. मी वाचते, तुम्ही गप्पा मारा. असं पिन करून ठेवते जेणेकरून येणारे लोक गप्पा मारू शकतील. मारा, मी उत्तर देईन. परफेक्ट. तर चार्ली आपल्या जागेवरनं ताडकन उठला तेव्हा पर्समधून चार्लीच्या हातावर काही शिलिंग्स ठेवून ती म्हणाली, बाहेर जा आणि पलीकडच्या व्हाईट हार्टजवळच्या शॉपमधून थोडं बीफ घेऊन ये. काही न बोलता चार्लीनं फक्त होकारार्थी मान हलवली. तो घराबाहेर जायला लागला तेव्हा लुईसा त्याला म्हणाली, पैसे नीट सांभाळ आणि लवकर परत ये. चार्ली घराबाहेर पडला. बाहेरच्या मोकळ्या हवेत त्याच्या मनावरचं दडपण एकदम उतरलं. तो मनाशी म्हणत होता, अगदी पहिल्या दिवसापासून लुईसानं आपल्याला असा जाच सुरू केलाय. इथं राहण्यापेक्षा आपलं नॉर्वर्ड स्कूल काय वाईट होतं. या विचारात व्हाईट हार्टजवळच्या दुकानापाशी केव्हा येऊन दाखल झाला हे त्याला कळलंच नाही. लुईसानं सांगितल्याप्रमाणे त्यानं कॉर्न बीफ खरेदी केलं आणि तो घराकडे निघाला. चार्ली घरी आला तेव्हा त्याचे वडील नुकतेच बाहेरून घरी आले होते. सिडनेची ती विचारपूस करत होते. चार्लीनं बरोबर आणलेलं बीफ लुईस लुईसाच्या हवाली केलं. चार्लीला बघताच वडील उठले आणि त्यांनी त्याला आपल्याजवळ बसवून घेतलं. मग त्याच्या पाठीवर हात फिरवला आणि ते म्हणाले, आता थोडा मोठा दिसतोस तू. मागे भेटला होतास तेव्हा अगदीच किरकोळ दिसत होतास. आता कितवं वर्ष लागलंय तुला? आपल्या वडिलांच्या बोलण्यापेक्षा चार्लीचं लक्ष त्यांच्या रुबाबदार हालचालींकडे होतं.
त्यांची प्रत्येक हालचाल तो मनात साठवून ठेवायचा आणि मनातल्या मनात त्या हालचालींची उजळणी करत होता. त्यामुळे वडिलांना ऐकून तो गडबडला. कसं बसं म्हणाला, काय म्हणालात डॅडी? हां, सातवं वर्ष चालू आहे मला. हम्म, पण वयाच्या मानानं तू फार बारीक दिसतोस. चांगलं खातपीत जावं मुलांनी, म्हणजे मुलं थोराड दिसतात. ते बोलताना त्यांची जीभ जड झाली. उगाच काहीतरी बोलायचं म्हणून ते बोलून गेले होते. पण नंतर आपल्या त्या बोलण्याची त्यांना लाज वाटली. मुलं केवळ खाऊन पिऊन धष्टपुष्ट होतात. त्या वयात त्यांना केवळ चांगल्या अन्नाचीच गरज असते. या दोन्ही मुलांना आणखी काहीतरी हवं होतं. पोटात जशी अन्नाची ऊब लागते तशी मनाला प्रेमाचीही ऊब लागते. या गोष्टीची त्यांना त्या क्षण त्या क्षणी प्रकर्षानं जाणीव झाली. त्या मुलांना आपण कुणीतरी ऊब देऊ शकलो नाही या शर्मिंदा हा शर्मिंदा विचार त्यांच्या मनात जागृत झाला. त्यामुळे आपलं बोलणं झाल्यानंतर त्यांनी एकदम मान खाली घातली. चार्लीच्या निस्तेज चेहऱ्याकडे बघण्याची सुद्धा त्या रुबाबदार माणसाची छाती झाली नाही. वयाच्या मानानं चार्ली बारीक दिसत होता ही गोष्ट जरी खरी असली, परंतु त्यांच्या खाण्याची आबाळ कुणी केली होती? चार्ल्स यांना नाटकातनं नव्या भूमिका मिळत नव्हत्या ही गोष्ट खरी. त्यांची मिळकत कमी झाली होती हीही गोष्ट तितकीच खरी. पण त्या कमी मिळकतीतून त्यांना दारूचं व्यसन करायला पैसे कसे मिळत होते? त्यातनं त्यांनी हॅनाला आणि तिच्याबरोबर त्या मुलांनासुद्धा वाऱ्यावर सोडलं. वारा खाऊन मुलं काही धष्टपुष्ट होणं शक्यच नव्हतं. हॅनाला या साऱ्या ओढग्रस्त परिस्थितीमुळे वेडाचा झटका आला होता. आता न्यायालयानं मुलांची जबाबदारी त्यांच्यावर कायदेशीररित्या सोपवल्यामुळे नाईलाजानं त्यांनी ती त्यांना ती पत्करावी लागली होती. स्वखुशीनं त्यांनी ती मुळीच पत्करली नव्हती. या घडलेल्या गोष्टींना आपणच जबाबदार आहोत या जाणीवेनं ते शर्मिंदा झाले होते. काय बोलावं या विचारात असताना लुईसानं सर्वांना जेवायला हाक मारली. त्यांना हायसं वाटलं. जेवायला उठताना चार्ल्स म्हणाला, चला उठा, आपण सारे आता जेवू. चल रे सिडने. असं म्हणून त्यांनी छोट्या चार्लीला उचललं आणि जेवायला आपल्याजवळ बसवलं. चार्ली आपल्या वडिलांच्या रुबाब रुबाबदार व्यक्तिमत्वानं भारावला होता. जेवताना तो सारखा त्यांच्याकडे बघत होता. त्यांची प्रत्येक हालचाल मनात टिपत होता. लिहिताना पेन हाताच्या चिमटीत धरावं तशी मांस कापताना त्यांनी हातात सुरी धरली. त्यांची मांस कापण्याची ती पद्धत चार्लीला फारच आवडली. नकळत तो वडिलांची नक्कल करू लागला. मग हळूच त्यानं सिडनेकडं बघितलं. खाली मान घालून शांतपणे तो जेवत होता. जेवताना तो खुशीत मात्र दिसत होता. एवढ्यात आपलं इतर काम आवरून लुईसा त्यांच्याबरोबर जेवायला आली. खुर्चीवर बसताना तिनं सिडनेकडे एक नाखुशीचा कटाक्ष टाकला. मग आपल्या पतिराजाकडे बघून ती म्हणाली, हा तुमचे सिडने आहे ना? याला झोपण्याचा प्रश्न पडलाय. आतला बेड दोघांना झोपायला पुरणार नाही असं तो म्हणतो. तिच्या पतिराजानं लगेच हातातली सुरी खाली ठेवली. तोंडातला घास आणि शब्द चावत चघळतच ते म्हणाले, ठीक आहे, मग त्याला इथल्या सोफ्यावर झोपू दे. काय रे सिडने, चालेल ना? सिडने मनातनं खुश झाला होता.
त्याच्या मनासारखंच घडलं होतं. त्यामुळे त्यानं लुईसाचा राग ओढावून घेतला होता ही गोष्ट मात्र खरी. पण त्याला आता त्या गोष्टीची पर्वाच नव्हती. त्याच्या मनासारखं झालं होतं आणि लुईसाची जिरली होती. त्या दिवसापासून लुईसानं त्याचा दुस्वासच सुरू केला. त्या दोघांच्या मनाच्या गाठी कधीच बसल्या नाहीत. त्याच्याशी तिची खडाजंगीच होत राहिली. सिडनेबद्दल तिच्या मनात पहिल्यापासून घृणा उत्पन्न झाली. सिडनेनंही तिला नेहमी पाण्यातच बघितलं. पहिल्याच दिवशी परस्परांच्या तिरस्काराची नांदी जडली होती. तर अशा प्रकारे आपण अठ्ठावन्नाव्या पानापर्यंत वाचलेलं आहे आणि मी वाचते, तुम्ही गप्पा मारा, मी उत्तर देईन अशा माझ्या प्रश्नावरती कोणी काहीच बोललेलं नाही आहे आणि आपला सेगमेंट संपलेला आहे. आज मला शूट असल्यामुळे थोडंसं लवकर संपवून मी शूटला चालले. साधारण शूट दिवसभर चालेल. डिजिटल ॲड्सचं काही शूट आहे. सो हे लाईव्हमध्ये मी मुद्दाम बोलते जेणेकरून हे तुम्हालासुद्धा कळेल आणि तो आपला कनेक्ट होत जाईल. शिवाय हे जेव्हा मी परत ऐकेन किंवा हे जेव्हा सेव्ह होत जाईल यूट्यूबच्या मेमरीमध्ये तेव्हा मला त्या त्या दिवशी मी काय केलं हे कळत राहील आणि मला स्वतःला ते बघायला मजा येईल काही वर्षांनी. सो हे एक डॉक्युमेंटेशनच आहे. यूट्यूबच मुळात एक डॉक्युमेंटेशन आहे. चला, have a good day and bye.